नमस्कार सर्वांना, Uttung Bharari या चॅनलवरती सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्थानिक सुट्टी संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत.
तर सर्वांनी व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्हाला इथे दिनांक पण पाहून घ्या, 7 ऑगस्ट 2025 दिनांक पाहून समजला असेल की या चॅनलवरती कायम अशीच नवीन अपडेट्स, नवीन माहिती, नवीन अंगणवाडी संदर्भातली नवीन माहिती, महत्त्वाचीच माहिती, परत पोषण ट्रॅकरवरील प्रशिक्षण आणि सरळ सेवा जाहिरात संदर्भातली माहिती, अशीच नवीन शासन निर्णय GR या संदर्भातली माहिती या चॅनलच्या माध्यमातून दिली जाते. तर चॅनलवर नवीन असणारे सर्वांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या एका लाईकने माझा उत्साह वाढतो, तर माझ्या उत्साहासाठी तुमचा लाईक असणं आवश्यक आहे. तर पाहूया माहितीमध्ये काय काय आहे ते तुम्ही ते पाहू शकता. सन 2025 या वर्षातील गोपाळकाला, दहीहंडी व अनंत चतुर्थी याऐवजी नारळी पौर्णिमा व ज्येष्ठा गौरी विसर्जन निमित्ताने स्थानिक सुट्टी जाहीर करण्याबाबतचा हा GR आहे. तर महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग शासन शुद्धीपत्रक तुम्ही इथे पाहून घ्या आणि दिनांक पण आपण पाहिलेले आहोत 7 ऑगस्ट 2025, म्हणजे काल परवा दिवशीचा 7 तारखेचा 2 दिवसाच्या अगोदरचाच हा GR आहे. तर पाहूया पुढील माहिती काय आहे ते. तर शासन शुद्धीपत्रक उपरोक्त संदर्भाधीन शासन परिपत्रक दिनांक 18/12/2024 मधील परिच्छेद 1 येथील, तर हे कॉलम आहेत, हे तक्ता आहेत, यामध्ये किती 5 कॉलम दिलेले आहेत. तिथे अनुक्रमांक, सुट्टीचा दिवस, इंग्रजी महिने, भारतीय सौर्य दिनांक व वार, ते पाहून घ्या इथे, परत इथे, आणि हे कॉलम आहेत जे अगोदर सुट्ट्या होते. गोपाळकाला, दहीहंडी हे 16 ऑगस्ट 2025, अनंत चतुर्थी 6 सप्टेंबर 2025 अशा संदर्भातले त्याऐवजी इथे लिहिलेले आहे, तुम्ही पाहून घ्या इथे पण याऐवजी तर ती सुट्टी आता इथे सुट्टीचा दिवस, इंग्रजी दिवस आणि वार इथं दिलेला आहे. तर 1 नंबर नारळी पौर्णिमा 8 ऑगस्ट 2025. तर जिथे कुठे कुठे हे रक्षाबंधन जे आहे कोणत्या कोणत्या विभागांमध्ये ही नारळी पौर्णिमा कुठे 8 तारखेला आहे तर कुठे 9 तारखेला आहे. आता त्या संदर्भात तुमच्या विभागांमध्ये कुठे आहे, किती तारखेला आहे, तुम्ही हे करून घ्या, कन्फर्म करून घ्या. तर ते इथं 8 तारीख दिलेलं आहे, तर शुक्रवार. आणि ज्येष्ठा गौरी विसर्जन इथे 2 सप्टेंबर 2025 हा वार दिलेला आहे. तर या संदर्भात आपण माहिती पाहिलेले आहोत. तर इथे आपण माहिती पाहिलेले आहोत. तर हे तुम्ही कन्फर्म करून घ्या, हे जे नारळी पौर्णिमा आहे कुठे 8 तारखेला आहे तर कुठे 9 तारखेला आहे.
तर आजच्या या तारखेमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 7 ऑगस्ट 2025 हा नवीन शासन निर्णय पाहिलेले आहोत. तर या चॅनलवरती कायम अशीच महत्त्वाची माहिती चॅनलच्या माध्यमातून दिली जाते. तर चॅनलवर नवीन असणारे सर्वांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, घंटीच्या बटनाला प्रेस करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या एका लाईकने माझा उत्साह वाढतो, तर माझ्या उत्साहासाठी तुमचा लाईक असणं आवश्यक आहे. तर लाईक नक्की करा. सर्वांना व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.